ब्रह्मांड नायक सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आज खरंच एक शोक संदेश द्यावा की चिंतन करावं ह्या विषयांचा प्रश्न माझ्या मनात पडलेला आहे आणि मी अखंड बोलणारा व्यक्तीसुद्धा निशब्द झालेलो आहे. निशब्द एवढ्यासाठी म्हणेल की एक वादळ खरंच शांत झालेलं आहे. आपल्या सर्वांना प्रश्न पडला असेल की मी एवढं दीर्घगंभीर कुठल्या विषयावर बोलतोय. होय, विषय दीर्घगंभीर आहे. दहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि मुंबईमधील मंत्रालय, मंत्रालयाच्या बाथरूममध्ये आपल्या सर्वांचे आबा, श्रद्धास्थान, प्रेरणास्थान, बाप माणूस आदरणीय साहेबराव घाडगे पाटील यांनी आपल्या जीवनातील शेवटचा श्वास घेतला. अकरा तारखेला सकाळ सकाळ त्यांच्या अंत्यविधीला पोहोचलो आणि अमाप गर्दी पाहून निशब्द झालो. त्या ठिकाणी काय बोलणार? अनेकांनी मला विचारलं, तुम्ही का नाही बोललात? शब्द तिथे सुन्न झाले होते माझे, कारण की ती भूमी नेवासा भूमी आहे, ते खडका मालरान आहे. आज तिथे नंदनवन झालेलं आहे. ज्या भूमीत आम्ही उभं होतो ती भूमी हाकेच्या अंतरावर पैजखांब आहे. साडेसातशे वर्षापूर्वी आळंदीला ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतली. पण माणसाचं आयुष्यामध्ये एक एक कर्तृत्व असतं, तसं भगवद्गीता मराठी लोकांना मराठी भाषेमध्ये सांगितली आणि भावार्थ दीपिका माऊलींनी त्याच नेवाशाच्या गोदावरीच्या तटी पैज खांबाला पाठ लावून ज्ञानेश्वरी लिहिली. सच्चिदानंद बाबा लेखकू झाला आणि खऱ्या अर्थाने जगाला पुन्हा एकदा साडेपाच हजार वर्षापूर्वी भगवंतानी अर्जुनाला केलेला उपदेश ज्ञानेश्वर माऊलींनी माझ्या गोरगरीब जनतेला, भोळ्या भाबड्या जनतेला, समाजाला शुद्ध मराठीत सांगितला आणि माऊलींनी आपलं जीवनकार्य संपवलं. पुण्याला येऊन आळंदीमध्ये माऊलींनी समाधी घेतली. आज आमच्यात आभांनी आदरणीय साहेबराव घाडगे साहेब म्हणजे एक धगधगता इतिहास. हा इतिहास मी मी सांगताना मी निशब्द झालोय. पसायदान हा माणूस अक्षरशः आपल्या आयुष्यात जगलाय. तेलकुडगाड सारख्या छोट्याशा गावामध्ये आपला जन्म झाल्यानंतर दहावीपर्यंत स्वतःच्या पायामध्ये चप्पल नसताना पुढील शिक्षण घेतलं आणि ध्यास घेतला. स्वतः मिळेल ते काम केलं आणि कमवा आणि शिका योजनेमध्ये ज्ञान मिळवून चटणी भाकरी जे मिळेल ते खाल्लं आणि कधीही कशाची पर्वा न करता त्यांचे जिवलग मित्र उत्तमराव करपे आणि साहेबराव घाडगे दोघंही एम पी एस सीच्या ध्यासाने पछाडले गेले. पण नोकरी केली पाहिजे, घरचं उत्पन्न तर एवढं नाही. आणि मग अशा वेळेस चटणी भाकरी घोडीवर घेऊन बांधून शेतकऱ्याच्या बांधावर जाणारे विठ्ठलराव विखे एक एक रुपया शेतकऱ्यांकडनं गोळा केला आणि प्रवरेची स्थापना केली. त्या प्रवरा संघमध्ये, प्रवरा एज्युकेशन सोसायटीमध्ये साहेबराव घाडगे पाटलांनी प्रोफेसरशिप स्वीकारली. शिक्षक माझ्या मित्रा, चालता चालता थांबू नकोस, निवडलेल्या मार्गावर तू मागे फिरू नकोस, समाज आपली करील उपेक्षा विचार मनात आणू नकोस, पैशासाठी जग थांबते रे, पैशासाठी जग थांबते, मानासाठी रुठू रुसू नकोस, शेवटी मात्र लक्षात ठेव, सत्ता संपत्ती सारे व्यर्थ, ज्ञानदाने व्रत आपले आहे त्यास महान अर्थ, आहे त्यास महान अर्थ. आणि हा अर्थ शोधण्यासाठी ते झटले. त्या काळामध्ये मुंबईमध्ये त्यांनी एम पी एस सीची परीक्षा दिली आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये उपायुक्त पदावर कामाला लागले. त्याच्या आधी मिलिटरीमध्येही नोकरी केली, परंतु मन नाही रमलं. जय जवान जय किसानचा नारा मनात दुमदुमत होता. मुंबईमध्ये नोकरी केल्यानंतर व्ही आर एस म्हणजे ज्या काळामध्ये महापुरुष काळाच्या पलीकडे पाहतात, या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये शिक्षण सम्राट खूप झाले, पण शिक्षण महर्षी होण्याचा होण्याचा योग फार कमी लोकांना मिळालेला आहे. आणि ते कमी लोक म्हणजे कोण? ते ते कमी लोक म्हणजे ही माणसं. अरे सहकाराची गंगा, पहिला सहकारी साखर कारखाना जसा विठ्ठलराव विखे साहेबांनी सुरू करून प्रवरेची शिक्षण संस्था सुरू केली, तशा प्रकारे मुंबईची सुखवस्तू आणि अतिशय उच्चभ्रू अशा परिसरामध्ये असणारी नोकरी, चांगल्या पगाराची, गलेलठ्ठ पगाराची नोकरी सोडून मी माझ्या तेलकुड गावच्या जवळ असणाऱ्या नेवाशाच्या खडका माल रानावर मी शिक्षण संस्था काढतो. आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली एकोणीसशे पंच्याण्णव साली त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानची साहेबांनी स्थापना केली. पहा बरं का, चाळीस बेचाळीस मध्ये ऐन उमेदीमध्ये त्यांनी या संस्थेची सुरुवात केली आणि अखंड अखंडपणे त्या क्षेत्राला आहुती दिली. आणि मग सुरुवातीच्या काळामध्ये घोर गरिबांची लेकरं शिकली पाहिजे, अठरा पगड जातीची लोकं एका छताखाली आणली पाहिजे, वसतिगृहाच्या माध्यमाशिवाय मुलांना शिक्षण नाही, गुरुकुलशिवाय शिक्षण नाही, अशी परंपरा जगत असताना कर्मवीर भाऊराव पाटलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला आणि वसतिगृह सुरू केले मुलांचे आणि मुलींचे. आणि मग सैनिकी धर्तीवर, कारण डिसिप्लिन ही फक्त सैन्यामध्ये असतं हे साहेबांना चांगलं माहीत होतं. आणि एन डी ए लेवलचं माझे इन्स्टिट्यूट असेल, त्यामध्ये मग घोडेस्वारी असेल, त्यामध्ये कुस्ती असेल, कबड्डी असेल, वेगवेगळ्या खेळांना प्रोत्साहन देत असे झाडं लावली आणि या माळरानावर खऱ्या अर्थाने झाडावर साहेबांचं विशेष प्रेम. साहेब काय होते, साहेब काय होते हे साहेब ज्यांनी जवळून पाहिले त्यांनाच कळलं. कर्मण्ये वाधिकार असते, भगवद्गीतेमध्ये सांगितलंय, मा फलेषु कदाचन. आणि खरंच माझ्या संस्थेच्या इमारतीचं काम साहेबांनी तीस वर्ष अखंड चालू ठेवलं. तेलकुड गाव असेल, घोगर गाव असेल, शेवगाव असेल, खडका फाटा असेल, या ठिकाणी त्यांनी सगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये गाव जोडलेलं आहे. अरे त्यांनी पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नाही संस्था काढल्या. शाळेवर महत्व दिलं, शाळेच्या मुलांना महत्व दिलं. वसतिगृहात साहेब आयुष्यभर स्वतःचं घर न बांधता गेस्ट हाऊसमध्ये राहिले की नको ते पैसे मला संस्थेच्या कार्यासाठी वापरता येतील. कर्मवीर भाऊराव पाटलांना कोणीतरी प्रश्न विचारला होता, अण्णा तुम्ही आता संस्थेने तुम्हाला गाडी दिली, तुम्ही जरा चार घास लेकरांसाठी घ्या. अण्णा म्हणले माझे थोडेच पैसे आहेत, हे संस्थेचे पैसे आहेत. रात्री बारा एक जरी झाला तर कर्मवीर भाऊराव पाटील आपल्या काटकर स्वीय सहाय्यकाबरोबर ते यायचे आणि पहिला संस्थेमध्ये संस्थेचा हिशोब देऊन रात्री बारा एकला घरी जाऊन झोपायचे. पण अण्णांनी कधीही असं झालं नाही की संस्थेचे पैसे घरी घेऊन गेले. तशा प्रकारे साहेबांनी रात्रीचा दिवस केला. वसतिगृहात गेस्ट हाऊसमध्ये आयुष्यभर साहेब राहिले. अरे मुंबईला नोकरी केलेला माणूस कसा शानमध्ये जगला असता, पण त्यांनी विचार केला संस्थेच्या विद्यार्थ्यांचा हिताचा, प्रेमाचा, सहवासाचा, आदराचा, माणुसकीचा, स्वतः निर्मितीचा. आजही मी ती संस्था फिरून पाहली तेव्हा साहेबांनी मला एक एक गोष्ट बारकाईने सांगितली. मला म्हणायचे, सुनील राव, ही मुलं शिकली पाहिजे, ह्या मुलातून मुलं घडली पाहिजे, इथून कलेक्टर घडला पाहिजे, वकील घडला पाहिजे, शिक्षक घडला पाहिजे, डॉक्टर घडला पाहिजे. ही तळमळ साहेबांनी ठेवली आणि त्रिमूर्ती नाव संस्थेला दिलं. मी साहेबांना विचारलं, साहेब त्रिमूर्तीचा अर्थ काय? त्यांनी मला देवगड देवस्थानाचं महत्व सांगितलं आणि सांगितलं देवाचा आशीर्वाद घ्यावा पण प्रेरणा घ्यावी. प्रेरणा घेतल्यानंतर माणसाला काही कमी पडत नाही. पण तिथे अखंड त्यांचा यज्ञ चालू होता तो कर्माचा. आणि म्हणून धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेताः युत्स्व मामका पांडवक्षैव किम कुर्वत संजय. बीला गाडून घ्यावं लागतं आणि गाडून घेतल्यानंतर त्याचं झाड होतं, त्या झाडाला फळं लागतात आणि मग त्याचं रूपांतर वटवृक्षात होतं. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर साहेबांनी पूर्ण तन मन धन फक्त एका ध्येयासाठी ठेवलं, त्रिमूर्तीची स्थापना केली. त्रिमूर्तीमध्ये सुरुवातीला डीएड बीएड वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस सुरू केले. सैनिकी शाळा, सीबीएसई शाळांना महत्व दिलं आणि आज पन्नास एकावन्न वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थेमध्ये शाखा चालल्या जातात. उच्च शिक्षणापर्यंत, डॉक्टरेटपर्यंत आज शिक्षण त्या ठिकाणी मिळतं. यासाठी हा अहोरात्र झटणारा माणूस आज आपल्यातून देहरूपाने निघून गेला आहे. सुमतीताई घाडगे पाटील, स्नेहल घाडगे पाटील, श्रुती घाडगे पाटील आमले यांच्या जीवामध्ये आज देव आहे, देव्हारा आहे, पण त्या देव्हाऱ्यात त्यांचा बाप नाही, तो बाप कर्मात आहे. कर्म म्हणजे माझी त्रिमूर्ती हेच माझा श्वास आहे आणि माझा शेवटचा श्वास मी माझ्या संस्थेसाठी घेईल असं म्हणून साहेब जगले, खरंच जगले. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे, तरी न्यूनते पुरते अधिकही सरते. मी जर काय बोललो असेल तर माझं पूर्ण आणि उर्ण जे आहे ते संस्थेत आहे, ते वेगळं नाही आहे. माझं आयुष्य ही त्रिमूर्ती आहे आणि म्हणून त्रिमूर्तीसाठी आपल्या मुलींना सुद्धा साहेबांनी तयार केलं. सुमतीताई स्वतः ॲडव्होकेट आहे, संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि ती कणखर माऊली त्या दिवशी जे चार शब्द बोलली ते विसरून चालणार नाही. आणि त्याच क्षणाला त्याच गोष्टीला सुद्धा L L M U K झालेली स्नेहल साहेबराव घाडगे पाटील, ॲडव्होकेट स्नेहल साहेबराव घाडगे पाटील या सुद्धा आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून या संस्थेच्या हितासाठी आज रात्रंदिवस झटतायत. डॉक्टर श्रुती साहेबराव घाडगे पाटील मेडिकल युनिव्हर्सिटीची स्थापना करण्यासाठी कटिबद्ध आहेत. हे स्वप्न या लोकांनी पाहिलेली आहेत, हे साहेबांचं स्वप्न आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अहोरात्र झटणारी ही माणसं आता आपल्याला प्रेरणा देत आहेत. माणुसकीच्या रूपाने, प्रेमाच्या रूपाने, कष्टाच्या रूपाने, सातत्याच्या रूपाने तुमच्या आमच्या सर्वांसाठी काम करत आहेत. आणि हे काम करण्याचं स्वप्न जर आज पाहिलं जातं, माऊली म्हणतात जन्म हे पेरणे, मृत्यू हे उगवणे. एक नवीन पर्वाचा विचार सुरू झालेला आहे. पंच्याण्णव ते दोन हजार पंचवीस जर पाहिलं तर तीस वर्षाच्या या काळामध्ये काय झालेलं आहे? चाळीस वर्षाच्या या काळामध्ये साहेबांनी आपलं आयुष्य या संस्थेसाठी समर्पित केलंय आणि तुम्हाला बीज दिलेलं आहे. ते बीज फक्त सांगतो आणि या ठिकाणी saiwani, मी advocate doctor Sunil Nanasaheb Karpe, founder Saiwani आणि इंडियन चेंबर ऑफ एज्युकेशनच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतोच, पण देताना मी सर्व शिक्षक वृंदांना, आदरणीय सर्व नेवासा तालुक्यातील पूर्णपणे असणाऱ्या सर्व संकुलातील शिक्षकांना, विद्यार्थ्यांना जाहीर आवाहन करतो की साहेबांना जर तुम्हाला खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर त्यांनी दिलेली पंचसूत्री आत्मसात करा. ती पंचसूत्री सांगणार आहे आणि हीच पंचसूत्री आजपासून आपण अंमलात आणा. साहेबांना वाढदिवस फार आवडायचा. वाढदिवसाच्या वेळेस ते लहान मुलाहून लहान व्हायचे, कारण की ते स्वतःसाठी वाढदिवस साजरा करत नव्हते. ते माझ्या मुलांना, माझ्या लेकरांना मी गोडधोड खाऊ घालील, केक कापील, त्यांना आनंद देईल, कारण माझ्या लहानपणी मी कधीच वाढदिवस केला नव्हता. पण सुनीलराव, माझ्या संस्थेतील मुलांनी माझा वाढदिवस आपला स्वतःचा वाढदिवस म्हणून साजरा करावा अशी साहेबांची इच्छा होती, तळमळ होती. ती तुम्हाला आम्हाला विसरून चालणार नाही. हा माणूस पहाडासारखा माणूस होता, आमचा बाप होता, आमच्या सर्वांचं प्रेरणास्रोत होता, श्रद्धास्थान होता, आदराचं स्थान होता, एक विश्वास होता, घरामध्ये असणारं एक छत्र होतं. आणि ते छत्र हरपल्यानंतर आज या विराणी जमिनीमध्ये आम्हाला एक वेगळा असा ओंकार ऐकू येतोय.
हा दत्तसागर आज पोरका झालेला आहे. या झाडांना आज त्यांचा मालक दिसत नाहीये. या भूमीमध्ये तुम्हाला आम्हाला विचार करावा लागेल बाबांनो की साहेब प्रत्येक ठिकाणी आहेत, झाडामध्ये आहेत, क्रीडांगणामध्ये आहेत, विद्यार्थ्यांमध्ये आहेत, स्वप्नामध्ये आहेत आणि माणसं माणसामध्ये आहेत. याचा विचार तुम्हाला आम्हाला घेऊन या सातही युनिटला जागतिक स्तरावर घेऊन जाण्यासाठी तुम्हाला आम्हाला आता झटलं पाहिजे, काम केलं पाहिजे, कष्ट केलं पाहिजे. आम्ही स्वतः इंडियन चेंबर ऑफ एज्युकेशनच्या माध्यमातून जगभरामधून चांगले शिक्षक या ठिकाणी आज आमच्याकडे रिसर्च करत असताना सुद्धा त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानबद्दल हा माझा बोलण्याचा योग एवढाच आहे की साहेब मला श्रद्धास्थानी होते आणि म्हणून मी महापुरुषांचा जागर केला. चोवीस महापुरुष जगात सांगितले, पंचवीसावा महापुरुष जर माझ्या नजरेत कोण असेल तर तो म्हणजे आदरणीय साहेबराव घाडगे पाटील आहेत. बाबांनो, ज्ञानेश्वर माऊली म्हटलेले आहेत उगवणे, आणि ह्या पंचसूत्रीमध्ये पहिलं सूत्र साहेबांचं आहे कामामध्ये सातत्य. हतो वा प्राप्यसी स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय. साहेबांचा संदेश आहे विद्यार्थ्यांसाठी की तुम्ही नेहमी आपलं कर्तव्य पार पाडा. दुसरा अतिशय महत्वाचा आहे डिसिप्लिन. यत्र योगेश्वर हो कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीर विजयो भूतिर्ध्रुवा नितिर मतिर मम. डिसिप्लिन खूप महत्वाचा आहे, डिसिप्लिन. तिसरा अतिशय महत्वाचा गुण साहेबांनी सांगितला होता तो म्हणजे क्रोधात भवती संमोह, संमोहात स्मृती विभ्रम, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. क्रोध काढून टाका. साहेबांना कधीही रागवताना कोणी पाहिलं नाही, अतिशय शांत प्रसन्न चेहरा असायचा. चौथा साहेबांचा संदेश आहे झाडे लावा झाडे जगवा, वृक्षवली आम्हा सोयरे वनचरे. आणि पाचवा संदेश होता कर्म कर्म आणि कर्म. आणि म्हणून शेवटचा शब्द सांगतो आणि या ठिकाणी मी स्वतः ॲडव्होकेट डॉक्टर सुनील नानासाहेब करपे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि साहेबांच्या चिरात्म्यास शांतीमुळे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांचा शेवटचा संदेश आहे कर्म करत राहा, हाच त्यांच्या जीवनाचा संदेश आहे. धन्यवाद.